सिंदेवाही वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या नवरगाव उपक्षेत्रातील गडबोरी गावात 18 सप्टेंबरला 7 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केले होते. वनविभागाच्या शोधमोहिमेनंतर एका नर बिबट्याला वनविभागाने जेरबंद केले आहे. 21 सप्टेंबर रोजी रात्री 10:45 वाजताच्या दरम्यान बिबट्याला पकडण्यात यश आले. गडबोरी येथील प्रशील बबन मानकर हा मुलगा सार्वजनिक गणपतीचे दर्शन घेऊन महाप्रसाद घेतल्यानंतर आपल्या काकासोबत घरी परत येत होता. त्यावेळी गावाजवळच बिबट्याने अचानक त्याच्यावर हल्ला करून त्याला ओढत गावाशेजारच्या टेकडी भागात नेले. या हल्ल्यात मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर वनविभागाने तात्काळ कार्यवाही करत घटनास्थळी ट्रॅप कॅमेरे आणि लाईव्ह कॅमेरे लावलेत. त्यांच्या मदतीने बिबट्याची शोधमोहीम राबवून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वनविभागाच्या पथकाने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला आणि 21 सप्टेंबर रोजी रात्री त्याला जेरबंद करण्यात आले. ही मोहीम सिंदेवाहीच्या वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकार यांच्या नेतृत्वात राबविण्यात आली. या कार्यवाहीमध्ये वनपाल आणि इतर वनरक्षक, STPF सदस्य, RRU team, गस्ती पथक टीम, सिंदेवाही वनपरिक्षेत्रातील PRT team, सॉब nature foundation team आणि वनमजूर यांनी सहकार्य केले असल्याची माहिती दिली आहे. वनविभागाने या भागात ट्रॅप कॅमेरे आणि लाईव्ह कॅमेरे लावून पुढील मोहीम सुरू ठेवली असल्याचे सांगितले आहे.